नीट बघ एकदा डोळं फाडून. वाघाचं आणि गाढवाचं भांडण गेलं जंगलाच्या राजाकडे. जंगलाचा राजा सुद्धा वाघच होता. आता वाघाला वाटलं जंगलाचा राजा वाघ आहे म्हटल्यावर हे आपल्या बाजूनच निकाल देईल, आपल्या जात कुळीतला हे. पण वाघ त्या जंगलाच्या राजाने निकाल गाढवाच्या बाजूने दिला. तो जंगलाचा राजा म्हटला गाढव म्हणते ते बरोबर आहे. त्या गाढवाला एवढं भारी वाटलं, उड्या मारत मारत जंगलात निघून गेलं. संत तुकाराम महाराज आम्हाला एका बाजूला त्यांच्या शब्दांचं महत्व सांगतायत. म्हणजे अनेकांकडे बंदुकीचं शस्त्र आहे, अनेकांकडे बॉम्बचं शस्त्र आहे, काहीतरी हत्यार आहेत, पण संत तुकाराम महाराजांकडे शब्दांचं शस्त्र आहे ते एका अभंगात सांगतायत भले, पण दुसऱ्या बाजूला असं सांगतायत की शब्द भलेही शस्त्र असले तरी कधी कधी त्या शब्दांचा चुकीचा वापर होतो, त्यामुळे शब्द जपूनही वापरले पाहिजेत, हेही तुकाराम महाराज आम्हाला अगदी मनापासून सांगतायत, काळजीनं सांगतायत. म्हणजे तुकोबांचे अभंग परखड आहेत आणि काहींचं बोलणं फटकळ आहे. परखड आणि फटकळ याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. परखड हे सत्याला धरून असतं आणि फटकळ हे सत्याला धरून असेलच असं नाही, पण समोरच्याच्या मनावरती वर्मी घाव घालतं, त्याला जखमा करतं. आणि परखड बोलणं आपल्या आयुष्याला झालेल्या जखमा बऱ्या करण्यासाठी असतं. तुकोबांचं बोलणं परखड आहे, पण फटकळ बोलणाऱ्यांसाठी तुकोबा असं सांगतायत, एखादा माणूस आपल्यासमोर जर फटकळ बोलत असेल तर त्याच्या बाबतीत आपण कसं राहिलं पाहिजे हे तुकोबा त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतायत. मूळ गाथेतला 4206 नंबरचा हा अभंग आहे आणि आज 20वा दिवस आपला ठरल्याप्रमाणे संत तुकोबांचा 20वा अभंग आपण घेतोय. संत तुकाराम महाराज त्यांच्या या अभंगामध्ये असं म्हणतायत, अर्थात ते आपणाला मोलाचा संदेश देत आहेत खरं तर, की फट्याचे बडबडे चवीना सवाद, आपुलाची वाद आपणासी, कोणे या शब्दाचे मरावे घसनी, अंतरे शहाणी राहिजे हो, गाढवाचा भुंक ऐकता कानी, गाढवाचा भुंक ऐकता कानी, काय कोडवानी ऐसीचे, तुका म्हणे ज्यासी करावे वचन, त्याचे येती गुण अंगासते. याचा अर्थ असा, 4 ओळीमध्ये हा अभंग आहे. पहिल्या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज आम्हाला असं सांगतायत की फट्याचे बडबडे चवीना सवाद, म्हणजे जो फटकळ बोलतो, काही पुढचा मागचा विचार न करता जो बोलतो, बेधडक बोलतो, तर त्याच्या बोलण्याला चवही नसते आणि स्वादही नसतो. फट्याचे बडबडे चवीना सवाद, चवही नाही स्वादही नाही. मग तुकाराम महाराज आम्हाला पुढे काय सांगतायत, फट्याचे बडबडे चवीना सवाद, आपुलाची वाद आपणासी. त्याच्यापेक्षा त्याच्यासोबत वाद घालण्यापेक्षा आणि त्याला त्याचा ऐकत बसण्यापेक्षा आपलाच आपण आतल्यात संवाद करावा, आपलाच आत्मसंवाद आपण करावा, आपल्याशीच आपण वाद घालावा, ते किती बरं होईल. आपलाची वाद आपणाशी. त्याच्या पुढे संत तुकाराम महाराज आम्हाला असं सांगतायत की कोणी या शब्दाचे मरावे घसणे, म्हणजे कुणी त्याच्या शब्दाबरोबर घासाघीस करत तिथं बसावं. मग खरं तर त्याच्याबरोबर घासाघीस करणं, त्याच्या वादाला प्रतिवाद करणं म्हणजे मरण आल्यासारखंच आहे ते एक प्रकारचं. कोणी या शब्दाचे मरावे घसणे, अंतरी शहाणे राहिजे हो, म्हणजे त्यापेक्षा आतल्या आत आपण आपल्याशी संवाद साधत राहिलो तर त्यानं येणारं शहाणपण हे वेगळं आहे, ते महत्वाचं शहाणपण आहे. आणि पुढच्या ओळीत तुकाराम महाराज आम्हाला एक दाखला देत आहेत गाढवाचा. गाढवाचा भुंक ऐकता कानी, काय कोडवानी ऐसीएचे, म्हणजे गाढवाचा भुंक म्हणजे गाढवाचा आवाज जर आपण ओरडलेला ऐकला तर ते काय ऐकायला फार चांगलं वाटतं, ते काही गाण कोकिळेसारखं असतं असं काय ऐका. म्हणजे गाढवाचा ओरडणं त्याचं काही आपल्याला आवडत नाही. बरं, आवडत नाही म्हणून वाद घालायला जातो का, बाबा तुझं काही ओरडणं मला आवडत नाही गाढवा आणि तू पटकन ते ओरडायचं थांब, नाही तर तुझं काही खरं नाही बघ. वाद घालतो का आपण? नाही, आपण बाजूला जातो तिथून. काय कोडवानी ऐसीचे. आणि शेवटची ओळ तुकाराम महाराजांची अशी आहे, तुका म्हणे ज्यासी करावे वचन त्याचे येती गुण अंगास येते. म्हणजे ज्याच्या सोबत आपण संवाद करतो, ज्याच्यासोबत आपण बोलत बसतो, ज्याच्यासोबत अगदी वाद घालतो, त्याचे गुण न कळतपणे आपल्या अंगाला चिकटतात. मग गाढवाचे गुण आपल्या अंगाला चिकटणार असतील, गाढवाचे गुण आपल्या अंगाला चिकटणार असतील तरच त्याच्याशी वाद घालावा. कळतंय का? आणि ते चिकटू नयेत असं वाटत असेल तर त्याच्याशी वाद घालू नये. मला आता आठवलं म्हणूनच तुम्हाला सांगतो बरं का, एक गाढव वाघाबरोबर वाद घालत होतो अक्षरशः, की आभाळ हे निळ्या रंगाचं नाही ते लाल रंगाचं आहे. तर वाघ म्हटला, अरे येड्या आहे तू, गाढव ते गाढवच आहे तू, तुझी बुद्धी शून्य आहे, मठ्ठा आहेस तू, आभाळ निळ्या रंगाचा आहे, कुणालाही विचार, तू लाल रंगाचं कसं काय म्हणतो, कुठला तर्क काढला, कुठला अभ्यास करून आला तू? तर ते गाढव म्हटलं, अरे वाघा, तुझा वाघ असून काय उपयोग नाही, जंगलाचा राजा म्हणवतोस लेका स्वतःला, अरे ते आभाळ काही निळ्या रंगाचा आहे का, लाल रंगाचा आहे बाबा, नीट बघ एकदा डोळं फाडून. वाघाचं आणि गाढवाचं भांडण गेलं जंगलाच्या राजाकडे, जंगलाचा राजा सुद्धा वाघच होता. आता वाघाला वाटलं जंगलाचा राजा वाघ आहे म्हटल्यावर हे आपल्या बाजूनच निकाल देईल, आपल्या जात कुळीतला हे. पण वाघ त्या जंगलाच्या राजाने निकाल गाढवाच्या बाजूने दिला. तो जंगलाचा राजा म्हटला, गाढव म्हणते ते बरोबर आहे, आभाळ निळ्या नाही लालच रंगाचा आहे. त्या गाढवाला एवढं भारी वाटलं, उड्या मारत मारत जंगलात निघून गेलं. त्याला वाटलं वाघासारख्या वाघाला मी कसं काय हरवलं. आणि त्यावेळी तो वाघ त्या जंगलाच्या राजाला, अर्थात त्या वाघाला असं म्हणाला, अरे बाबा आभाळ निळ्या रंगाचा आहे, तुलाही माहित आहे मलाही माहित आहे, का म्हणून त्या गाढवाच्या बाजून निकाल दिला, का म्हणून त्याला आपलं त्याला बरं वाटावं असं तू केलं. त्यावेळी मग तो जंगलाचा राजा अर्थात तो वाघ दुसऱ्या वाघाला सांगतोय, अरे बाबा गाढवाबरोबर वाद घालायला तू काही गाढव आहे का, वाघ आहे का, वाघासारखा राह की तू. याचा अर्थ आपण कोणासोबत वाद घातला पाहिजे, कोणासोबत संवाद केला पाहिजे हे आम्हाला कळलं पाहिजे. गाढवाचा भुंका ऐकता कानी काही कोडवानी ऐसीचे, हे तुकाराम महाराज आम्हाला यात सांगतायत. अर्थात फटकळ मागचा पुढचा विचार न करता बोलणारी जी माणसं आहेत त्यांच्यासोबत आपण वादच घातला पाहिजे, संवाद केला पाहिजे असं काही नाही. संत तुकाराम महाराजांचा आजचा 20व्या दिवशीचा हा 20वा अभंग आपल्याला कसा वाटला, आवडला असल्यास निश्चितपणाने लाईक करा. आपलं मत मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. आपण अभंग शतक करायचा निर्धार केलाय बांधवांनो. पुढचे अजून 80 दिवस शिल्लक आहेत. आजचा संत तुकाराम महाराजांचा 20वा अभंग जर आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, आपलं मत मला कमेंट थ्रू कळवा. आणि अजून असे पुढचे सगळे अभंग ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी माझ्या अजूनही Vikrant Patil Speaker या ऑफिशियल युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.